निस्वार्थ प्रेम. सुधा राणीसोबत खूप खुश होती. तिच्या जीवनातील एकटेपणाची पोकळी राणीने भरून काढली होती. राणीला प्रेमाने कुरवाळत सुधा आपल्या भूतकाळाचा मागोवा घेत होती. काय मिळालं होतं तिला या भूतकाळातून? दुःख, विरह, एकटेपणा. पण तिला त्यांची पर्वा नव्हती. ती आहे त्या परिस्थितीत खूप खुश होती. आजही तिला तो दिवस जसाच्या तसा आठवत होता. ती आज पहिल्यांदा त्याला भेटली होती. भेट कसली, धडकलीच होती म्हणा त्याला. ती सायकल घेऊन कॉलेजला निघाली होती. पण वाटेत कुत्रा मागे लागला व तिने जोरात सायकल पळवली. ती इतकी घाबरली होती की समोरून येणाऱ्या विनोदच्या अंगावर जाऊन ती धडकली. सुधा विनोदला सॉरी म्हणून पुढे निघून गेली. विनोदच्या मनात मात्र सुधा घर करून गेली होती. दुसऱ्या दिवशी सुधा सारिकाकडे गेली. सारिका तिची आवडती मैत्रीण. तिच्या घरी पोहोचल्यावर बघते तर काय, विनोद तिथेच होता. त्याला पाहताच तिला घडलेला प्रसंग आठवला व परत लाजल्यासारखं झालं. तिने सारिकाला घडलेला प्रसंग सांगितला व तो मुलगा कोण असं विचारले तर तो सारिकाचा आत्तेभाऊच निघाला. सारिकाने सुधाची विनोद सोबत ओळख करून दिली. सारिकाचे लग्न असल्यामुळे विनोद आला होता. मैत्रिणीच्या लग्नानिमित्त सुधाचं सारिकाकडे येणं जाणं वाढलं होतं. विनोद आणि तिची सारखी सारखी भेट होत होती.
हळूहळू चोरून होणाऱ्या नजरभेटींचं रूपांतर प्रेमात कधी झालं ते कळलंच नाही. या न त्या कारणाने भेटी व्हायला लागल्या. प्रेमाच्या आणाभाका झाल्या. पण प्रेमाचे हे गुलाबी दिवस फार काळ टिकले नाही. प्रेमाला तर गालबोट लागलंच. विनोदच्या घरच्यांना त्यांच्या प्रेमाची कुणकुण लागली व त्यांनी विनोदला माघारी बोलावून घेतलं. विनोदने सुधाला लवकर परत येतो असं वचन देऊन तो गावी गेला. इकडे सुधा विनोदच्या प्रेमात धुंद होऊन गुलाबी स्वप्न पाहत होती. पण हे स्वप्न जास्त काळ टिकलं नाही. विनोद आलाच नाही.
पण त्याच्या लग्नाची बातमी मात्र तिच्यापर्यंत पोहोचली. ती डगमगली नाही. तिला त्यांच्या प्रेमावर पूर्ण विश्वास होता. सुधाच्या घरच्यांनीही तिच्यामागे लग्नाचा तगादा लावला. पण सुधाने लग्न करणार नाही असं स्पष्ट सांगून टाकलं. घरच्यांनी खूप समजवलं पण ती ऐकायला तयार नव्हती. एकदा विनोद गावी आला होता तेव्हा तिला भेटला. घरच्यांच्या दबावामुळे लग्न करावं लागलं असं त्याने सांगितलं. पण ती त्याच्यावर चिडली नाही की ओरडली नाही. विनोदने समजवण्याचा प्रयत्न केला. तिला लग्न करण्यास सांगितले पण ती तयार झाली नाही. ती म्हणाली, प्रेमाचा शेवट म्हणजे लग्नच असते असं नाही. मी तुझ्यावर प्रेम करते आणि करत राहीन. तू तुझ्या संसारात सुखी राहा. मी तुझ्या संसाराच्या आड कधी येणार नाही. विनोद गेला खरा, पण सुधाचं पुढे काय होणार हा विचार त्याची पाठ सोडेना. इकडे घरचे लग्न कर म्हणून पाठीमागे लागले. त्यामुळे सुधाने घर सोडलं. विनोदला हे कळल्यावर त्याने तिला एका सेवाभावी संस्थेत काम मिळवून दिलं. तिथेच तिची राहण्याची सोय केली. तिच्या जीवनाचं नंदनवन झालं. सेवाभावी संस्थेतील लोकांची सेवा करत तिला तिच्या जीवनाचं एक नवं ध्येय मिळालं. पुढे सुधाने एका अनाथ मुलीला दत्तक घेतलं. तिचं नाव राणी. राणीने सुधाच्या जीवनातील एकटेपणा दूर केला. विनोदच्या प्रेमाच्या शिदोरीसोबत तिने पूर्ण आयुष्य काढलं. पण रडत कुढत न राहता प्रेमाचा ठेवा सेवाभावी संस्थेतील लोकांना, त्याचबरोबर एक अनाथ जीवाला देऊन त्यांच्या जीवनाचं सोनं केलं. स्वतःला प्रेमवीर समजणाऱ्या आजकालच्या तरुण तरुणींनी जे फक्त तू नहीं तो और सही किंवा तू माझी नाही झालीस तर कोणाची नाही असं खुनशी प्रेम करणाऱ्यांना सुधासारखं निस्वार्थ प्रेम हे एक नवीन धडा देऊन जाईल.
आयुष्य खूप सुंदर आहे. सोबत कोणी नसलं तरी एकट्यानेच ते फुलवत राहा. आव्हान करा त्या सूर्याला, मग उगवेल तो तुमच्या आयुष्यात नवीन क्षितिज घेऊन. अंधारमय रात्र संपून सोनेरी किरणांनी सजून, मग रोजच उगवेल एक नवी सकाळ, नवीन ध्येयाचा सुगंध घेऊन. आयुष्य खूप सुंदर आहे. सोबत कोणी नसलं तरी एकट्याने ते फुलवत राहा.